लाडकी बहीण योजना अखेर आनंदाची बातमी आलेली असून राज्य सरकारच्या मार्फत डायरेक्ट मोठा निर्णय झालेला असून सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटपाला अखेर सरकारकडून मान्यता मिळालेली आहे. तर आता पहिल्या टप्प्यामध्ये पूर्णपणे पैसे वाटप हे 19 जिल्ह्यामध्ये आता सुरू करण्यात येणार असल्याच्या सूचना राज्याचे मुख्यमंत्री यांनी तातडीने दिलेल्या आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असल्यामुळे सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. तर आता प्रत्येक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती ऑगस्टचे 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये, एवढंच नाही तर आता सप्टेंबरचे पण 1500 रुपये जाहीर करून सरकारने आता हप्ता वाटपाला मान्यता दिली आहे. मात्र एवढं आहे की सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात 2 हप्ते मिळणार आहेत, ते म्हणजे ऑगस्ट व गॅस सिलेंडरचे पैसे. सणानिमित्त सर्व बहिणींना गॅस सिलेंडरचा पण हप्ता आम्ही देणार आहोत असं देखील सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर चला आता कोणत्या 19 जिल्ह्यामध्ये पूर्णपणे पैसे वाटपाला सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची नावे बघूयात. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार ती माहिती देऊ. त्यामुळे लगेच तुमच्या जिल्ह्याचे नाव तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगायचे आहे. तर चला आता लाडकी बहीण योजनेबाबतची माहिती आपण जाणून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीसाठी अखेर मोठा निर्णय सरकारने घेतलेला असून तातडीची बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलावली. त्यामध्ये डायरेक्ट निर्णय जाहीर करत सांगण्यात आलं की प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यात पैसे पाठवण्यात आलेले आहेत व आता पैसे पाठवण्यात यावे, कारण आता जुलैचे जसे पैसे पाठवण्यात आले त्याच गतीने पैसे वाटप होईल. मात्र सध्या स्थितीला आलेल्या माहितीनुसार यावेळेस गॅस सिलेंडरचे पैसे सर्व बहिणीच्या बँक खात्यात 830 रुपये पण सरकारच्या माध्यमातून येणार आहेत. तर पुढे सांगितलं आहे की बहिणीच्या खात्यात पैसे पाठवा अशा सूचना फडणवीसांनी अधिकाऱ्यांना दिल्या. तर आता 4 विभागात पैसे वाटप सुरू होणार असून 4 विभागातील सरकारने 19 जिल्हे आता जाहीर केलेले आहेत. म्हणजे आलेल्या माहितीनुसार 4 विभाग जे आहेत ती सरकारने जाहीर केलेले असून त्या 4 विभागातील जिल्हे घेतलेले आहेत. काही विभागातील 6 जिल्हे, काही विभागातील 8 जिल्हे, काही विभागातील 2 जिल्हे असे 5 जिल्हे सरकारने जाहीर करत 4 विभागातील आता 19 जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाला आता परवानगी दिलेली आहे. म्हणजे पूर्ण तयारी झालेली आहे. जो काय हजारो कोटींपेक्षा अधिकचा निधी 19 जिल्ह्यामध्ये लागणार होता तो पूर्णपणे निधी आता सरकारने जाहीर करत डायरेक्ट चेकवरती सही केलेली आहे. तर चला आता कोणत्या 19 जिल्ह्यामध्ये पूर्णपणे हप्ता वाटप होणार आहे त्यांची नावे तर आपण बघणार आहोत. जिल्ह्यांची यादी देखील या व्हिडिओच्या पुढे आता बघायला मिळणार आहे. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते पण सांगतो. जर तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नसतील तर आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळणार आहेत व सप्टेंबरचा हप्ता पण ऑगस्टचा हप्ता वाटप होता लगेच तुम्हाला मिळू शकतो. आता फक्त लक्ष देऊन तुम्ही व्हिडिओ बघत चला. तर चला आता कोणते 19 जिल्हे आहेत व कोणत्या 7 बँक आहेत की त्या ठिकाणी पूर्णपणे पैसे वाटपाला सुरुवात होत आहे त्यांची यादी देखील आता आपण जाणून घेऊयात.
तर आता आलेल्या माहितीनुसार पूर्णपणे रक्कम ही लाडक्या बहिणींना, माता भगिनींना देण्याचा निर्णय तर जाहीर झाला. आता स्पष्टपणे ही माहिती दिसून येत आहे. पुढे काय सांगितलं इकडे बघा. अखेर आता आरक्षणानंतर सरकारचा दुसरा निर्णय दिलासा देणारा लाडक्या बहिणीसाठी आहे. आता तुम्हाला तर माहितीच असेल, आरक्षणासंदर्भातील बैठका सरकारच्या सुरू होत्या, त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या पैसे वाटपाचा निर्णय सरकारला लवकर घेता आला नाही. मात्र आता आरक्षणाविषयी तोडगा निघालेला आहे. आता मराठा बांधवांना आरक्षण भेटलं असल्यामुळे आता सरकारचं दुसरं मोठं पाऊल म्हणजे लाडक्या बहिणींना पैसे देण्याचं आहे. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे वाटपाला आता सुरुवात करण्याच्या सूचना पूर्ण आता जाहीर झालेल्या आहेत. पैसे आल्याशिवाय आता राहणार नाहीयेत, सरकारचा हा शब्द बघायला मिळणार असून आता 1000 ऑगस्टचे, 1500 ऑगस्टचे व गॅस सिलेंडरचे 830 रुपये, टोटल 2330 रुपये ही रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये देण्यात येणार आहे. व एवढंच नाही तर हे पैसे वाटप होता लगेच 19 जिल्ह्यामध्ये सप्टेंबरचा हप्ता दिला जाईल. त्यानंतर पुन्हा अजून काही जिल्ह्यांचा टप्पा होईल व राहिलेल्या जिल्ह्यात देखील पुन्हा नंतर पैसे जमा होऊन जाणार आहेत. तर आता सर्वात आधी फक्त 19 जिल्ह्यात पैसे येणार आहेत. तर चला आता त्या 19 जिल्ह्यांची यादी आलेली आहे, तुम्हाला आता ती यादी वाचून दाखवतो. तर आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी आता तुम्ही फक्त लक्ष देत चला. आता माहिती सविस्तरपणे या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो इकडे बघू शकता, यामध्ये आता विचार जर केला तर पहिला जिल्हा पण जाहीर झालेला असून पालघर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो तुमच्या जिल्ह्याचं पण नाव आलेलं आहे. 19 जिल्ह्यातील पहिला जिल्हा पालघर जिल्हा असून या ठिकाणी 1500 रुपये जे वाटपासाठी रक्कम लागणार होते ती 100 कोटींचा निधी सरकारने आता जाहीर केलेला आहे. 1 लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता पालघर या ठिकाणी पैसे देण्यात येणार असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे जाहीर झालेली आहे. त्यामुळे आता प्रत्येक लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळालेला आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आता प्रत्येक जणांकडून, प्रत्येक लाडक्या बहिणीकडून सरकारचं कौतुक करण्यात येत आहे. त्याचं कारण म्हणजे सरकारने आता ऑगस्टचे 1500 देण्याचं ठरवलं, मात्र गॅस सिलेंडरचे प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यात 830 रुपये पण देण्याचं ठरवलेलं आहे. टोटल 2330 रुपयांची रक्कम सर्व माता भगिनींच्या बँक खात्यात जमा होणार असल्यामुळे सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. सर्व बहिणींना एक मोठा दिलासा मिळालेला आहे. तर चला आता पालघर जिल्हा झालं, अजून पुढचा कोणता जिल्हा आहे, अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी एक लवकर हप्ता वाटपाला सुरुवात होत आहे, त्यांची देखील यादी लिस्ट आपण पाहूयात. तर आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाचा जिल्हा दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे बघा परभणी जिल्हा. पहिला जिल्हा झाला कोणता? पालघर. तर इकडे लक्ष देऊन बघा आता पालघर जिल्ह्यात किती टोटल रक्कम 100 कोटींच्या आसपासचा निधी पूर्णपणे मिळणारच आहे. दुसरा जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर इकडे बघा दुसरा कोणता आहे? परभणी. आता परभणी जिल्ह्यात देखील पैसे वाटप होणार असून परभणी जिल्ह्यातील देखील माता भगिनींच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे वाटपाची तयारी सरकारने आता केलेली असून परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे हप्त्याची रक्कम आता येऊन जाणार आहे. यामध्ये जर विचार केला तर सर्व लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळू शकतो. पालघर जिल्ह्यामध्ये 100 कोटींच्या आसपासचा निधी तर परभणीमध्ये 120 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात देण्यात येणार आहे. एवढंच नाही, तुम्ही म्हणत असाल हा जास्त निधी सरकार का देत आहे, जास्त पैसे सरकारने यावेळेस का जाहीर केले, तर त्याचं कारण म्हणजे आता परभणी जिल्ह्यात ऑगस्टचे 1500 मिळणार, पण सरकार बहिणी नाराज झाल्या होत्या म्हणून त्यांना 830 रुपये पण गॅस सिलेंडरचे सर्वांनाच देऊन टाकणार आहे. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना अखेर आता 830 रुपये मिळणार आहेत. ते या योजनेसाठी पात्र ठरलेले आहेत, कारण की आपण त्यांना एक काम सांगितलं होतं, त्यांनी ते काम पूर्ण केलं व ते या योजनेसाठी पात्र ठरले. आता तुम्हाला पण या योजनेच्या माध्यमातून पूर्णपणे लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणारच, पण गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळतील. त्यासाठी फक्त एक काम करायचं आहे, ते कोणताही व्हिडिओच्या पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत बघा, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. तुम्हाला गॅस सिलेंडरचे 830 रुपये व ऑगस्टचा हप्ता देखील सर्वात आधी मिळेल. त्यानंतर सप्टेंबरचे पैसे देखील तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहेत, कारण तसा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. तर चला आता पुढच्या याद्या देखील आपण जाणून घेऊयात. तर या ठिकाणी स्पष्टपणे बघू शकता, आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळतोय. पूर्णपणे माहिती या ठिकाणी जाहीर झालेली असून तातडीची बैठक तर मुख्यमंत्र्यांनी बोलावली, त्यामध्ये निर्णय घेतला की आता डायरेक्ट लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे देण्यात यावे. आता त्या ठिकाणी जाहीर झालं की आता सांगण्यात आलं की प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यात पैसे पाठवा, आता पूर्ण पैसे हे जमा झाले पाहिजे. त्यानंतर पुढे सांगण्यात आलं आतापर्यंत आता इथे काय निर्णय न होण्याचं कारण व आता किती रुपये कोणाला वाटप होत आहेत, कोणत्या जिल्ह्यात वाटप होत आहेत, तर या ठिकाणी बघू शकता. इथे माहिती आहे की आतापर्यंत निर्णय न होण्याचं कारण समोर आलं असून सध्या आरक्षणाचा मुद्दा राज्यामध्ये होता, हे तर माहितीच असेल. तसेच आता मराठा बांधवांना आरक्षण देण्यासाठी फडणवीस यांचा निर्णय झाल्याचं बघायला मिळत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला देखील यश आलेलं असून त्यांचं आंदोलन हे मुंबईमध्ये बघायला मिळत होतं. त्यामुळे त्याच बैठका सुरू असल्यामुळे लाडकी बहीण योजनेबाबत सरकारला निर्णय घेता आला नाही. मग आता निर्णय लवकर न घेता आल्यामुळे बहिणी नाराज झाल्या. ते म्हटलं की आता आम्ही सरकारला निवडून दिलंय, सरकार लवकर हप्ता देत नाही. मग ते लक्षात लगेच सरकारच्या आलं. सरकारच्या लक्षात आल्यानंतर मग सरकारने काय केलं तर ऑगस्टची लगेच तातडीने 1500 ऑगस्टचे जाहीर केले व आता वाटपाचे एकूण जिल्ह्यात आदेश दिले व सांगितलं की 830 रुपये गॅस सिलेंडरचे पण सर्व माता भगिनींपर्यंत आले पाहिजे, सर्व माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये पाठवा असं देखील सांगितलं. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश झाल्या व त्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे रक्कम झाले जमा आता होणार असल्यामुळे त्यांना दिलासा मिळालेला आहे. तर चला यामध्ये पुढचे कोणते 19 जिल्ह्यात की त्या ठिकाणी देखील आता पैसे वाटप सुरू होणार असून 2 हप्त्याचे पैसे कोणत्या जिल्ह्यात जमा होत आहेत, तर चला आता याद्या देखील आपण बघूयात.
तर आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी बघू शकता, आता जालना जिल्हा देखील बघायला मिळत असून जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे वाटपासाठी 166 कोटी रुपयांचा निधी आता जाहीर झालेला असून ही रक्कम पूर्णपणे मिळणार आहे. आता ही रक्कम कशाची आहे तर ऑगस्टची 1500 रुपये, त्यानंतर गॅस सिलेंडरचे 830 रुपये, हे सर्व काही रक्कम पूर्णपणे जालना जिल्ह्यात देखील आता वाटपाचे आदेश आपल्याला बघायला मिळत आहेत. या जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार असून आता तुमच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. एवढंच नाही तर एवढं झाल्यानंतर सरकार लगेच काय करणार आहे तर सप्टेंबरची 1500 वाटप करणार आहे, कारण की तो देखील हप्ता आता जाहीर केलेला आहे. आता हा 14वा हप्ता मिळताच 15वा हप्ता हा पूर्णपणे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती सरकारकडून आली आहे. त्यामुळे एक मोठा दिलासा मिळू शकतो. पूर्ण रक्कम आता सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे, कारण की सर्व रक्कम आता सरकारने जाहीर केलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी डायरेक्ट मंत्रिमंडळ बैठक बोलावली, त्यामध्ये काय सांगितलं तुम्हाला सांगतो. तर ते म्हटले की आता प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यात ऑगस्टचे 1500 तर जमा होत आहेत. एकूण जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता देत आहोत. त्यानंतर गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील आता लाडक्या बहिणीसाठी आम्ही देणार आहोत. सर्व लाडक्या बहिणींना हे पैसे मिळालेच पाहिजे अशा सूचना त्यांनी दिल्या व आता एकूण जिल्ह्याची यादी देखील जाहीर करून टाकली व डायरेक्ट आता एकूण जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिल्या, सर्व बँकांना सूचना दिल्या. आता प्रत्येक बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत. आलेल्या माहितीनुसार आता 7 ते 8 बँकेमध्ये सर्वात आधी हप्ता हा पूर्णपणे जमा होणार असून यामध्ये ऑगस्टचे 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एक मोठा दिलासा मिळू शकतो. आलेल्या माहितीनुसार आता एक मोठा निर्णय राज्य सरकारने घेतला, त्यातच अजितदादांनी अखेर चेकवरती सही केलेली असून आता लाडक्या बहिणींसाठी 3000 कोटींपेक्षा अधिकचा चेक आता जाहीर झालेला असून चेकवरती अजितदादांनी सही केलेली असून पूर्णपणे पैसे आता हे लाडक्या बहिणीसाठी देण्यात येणार आहेत. जास्त रक्कम जाहीर करण्यामागचं कारण म्हणजे 2 हप्ते हे पूर्णपणे आता जमा होऊन जातील. एक गॅस सिलेंडरचा 830चा व ऑगस्टचा 1500चा हा हप्ता बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. एवढंच नाही तर लगेच त्यानंतर पूर्णपणे तुमच्या बँक खात्यात सप्टेंबरचे पण 1500 रुपये जमा होऊन जाणार आहेत. त्यामुळे कसलीही काळजी करण्याचं कारण पडणार नाहीये. तर चला अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पूर्ण पैसे वाटप होणार आहेत, पुढच्या याद्या देखील आपण जाणून घेऊयात. आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर यामध्ये बघू शकता आता एकूण जिल्ह्यांची नावे तर आलेली आहेत, तुम्हाला या ठिकाणी दाखवत पण आहे. आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे, जेणेकरून तुम्हाला पण गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे 100% मिळतील. मिळत नसतील तर आता इथून पुढे नक्की मिळणार आहेत. तर या ठिकाणी बघा, मोठी बैठक बोलावली व त्यामध्ये मोठा निर्णय सरकारकडून जाहीर झाला. सरकारकडून मोठा दिलासा मिळालेला असून 2 हप्त्याचे 3000 फिक्स येणार, ते पण सर्वांच्या खात्यात. पण एक काम करा असं सांगण्यात आलेलं आहे, म्हणजेच की ऑगस्टचे हप्त्याचे व गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे टोटल पैसे मिळून जातील, त्यासाठी काम करा म्हणून सरकारने सूचना दिलेल्या आहेत. जर ते काम पूर्ण केलं नाही तर ऑगस्टचे पैसे भेटतील, पण मग खूप उशिरा भेटतील व गॅस सिलेंडरचे 830 रुपये तर भेटणारच नाहीयेत. मग ते कोणतं काम आहे ते देखील आता पुढे बघणार आहोत. त्यापूर्वी आता आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता वाटपाला सुरुवात होत आहे, तर चला तुम्हाला या ठिकाणी जिल्ह्यांच्या याद्या एका मिनिटामध्ये दाखवतो. तर या ठिकाणी बघू शकता, आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार असून अमरावती या ठिकाणी 1500 आता जमा झाले म्हणूनच समजा गॅस सिलेंडरचे तर 830 रुपये हे सोडण्यास आता परवानगी मिळालेली आहे. टोटल रक्कम आता ही जमा होणार असल्यामुळे सर्व माता भगिनींना चांगला दिलासा मिळालेला आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. डायरेक्ट राज्य शासनाकडून, राज्य सरकारकडून हा एक मोठा दिलासा देणारा निर्णय सर्व माता भगिनींसाठी आता जाहीर झालेला आहे. त्यामुळे आता कोणीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. डायरेक्ट सरकारने तुमच्यासाठी आता मोठा निर्णय घेत तुम्हाला चांगला दिलासा दिलेला आहे. तर अमरावती जिल्ह्यात देखील हे पैसे आता पूर्णपणे वाटप होणार आहे. तर चला अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता येत आहे, पुढच्या जिल्ह्यांची यादी आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता, आता पुढे सविस्तर माहिती आलेली आहे. पुढे काय सांगितलंय, सरकारच्या सर्व मंत्रिमंडळातील अधिकाऱ्यांना तसेच ज्यांच्याकडे लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटपाचे नियोजन असतं त्या सरकारी कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना मोठ्या प्रमाणात सूचना दिलेल्या आहेत. सर्वांना सरकारने सूचना दिल्या असून सरकारकडून आता जास्त रक्कम देण्याची माहिती आलेली आहे. आता तुमच्या मोबाईलवरती पैशाचे मेसेज येणार असून तुमच्या मोबाईलवरती एक मेसेज येईल, त्यामध्ये पीक विम्याची जशी रक्कम डीबीटीच्या माध्यमातून व PM किसानचे पैसे जसे डीबीटीच्या माध्यमातून वाटप केले तशा माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप केले जातील व तुमच्या मोबाईलवरती आता मेसेज येतील. यामध्ये आता पैसे जमा झाले की तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मेसेज येणार आहे. त्यानंतर पुढे सांगितलंय, बऱ्याच जणांना ऑगस्ट हप्ता सरकारने बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. बऱ्याच जणांचा ऑगस्ट हप्ता बंद करण्याची देखील माहिती येत आहे. आलेल्या माहितीनुसार जर तुम्ही एक चूक केले थोड्याशा कारणामुळे मग तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. व्हिडिओ कट करू नका, शेवटपर्यंत बघा, महत्त्वाचा व्हिडिओ आता इथून पुढे ठरणार आहे. त्यापूर्वी आता अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार ते एक बघूयात. त्यानंतर गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं ते पण सांगतो, जेणेकरून तुम्हाला ते काम केल्यानंतर ऑगस्ट हप्ता लवकर मिळेल व गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळतील. तर चला ते पण आता जाणून घेऊयात व जिल्ह्यांच्या याद्या पाहूयात. आता फक्त राहिलेला 1 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघण्याचं काम करायचं आहे, जेणेकरून सर्व माहिती सविस्तर पाहायला मिळेल. तर या ठिकाणी बघा, आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणीनं एक काम करून ठेवा, म्हणजेच की आता पहिलं काम, तुमच्याजवळ जर गॅस सिलेंडर असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ते पुरुषाच्या नावावरती असेल तर ते महिलेच्या नावावरती करा, जेणेकरून जसे पैसे वाटप होतील तसे पैसे हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे निर्णय आता जाहीर करण्यात आलेला आहे. तुम्हाला एक चांगला दिलासा देण्याचं काम सरकारने आता जाहीर केलेलं आहे. तर चला हे काम झालं. त्यानंतर आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो, जेणेकरून हप्ता वाटप जसा सुरू होईल तसे सर्वात आधी तुमच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे पैसे येऊन जातील. तर इकडे बघा, आता ते काम जर नाही केलं तर मग हप्ता पण भेटणार नाहीये व भेटणार तर नाही व तुम्ही जर ते काम केलं तर मग लवकर भेटणार आहे व जास्त रक्कम पण भेटू शकते. तुमचं नाव सर्वात आधी सरकार घेऊ शकतं. तर ते काम कोणतं आहे, तर चला आता ते पण आपण जाणून घेऊयात. तर आलेल्या माहितीनुसार सर्वात आधी आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. जे आधार कार्ड असतं ते मोबाईल नंबरशी तातडीने लिंक करा, जेणेकरून तुम्हाला जास्त अडचण राहणार नाहीये. त्यानंतर आता हे काम तर झालं व लाडक्या बहिणींना अजून काही महत्त्वाची माहिती आली तर लवकरच या चॅनलवरती देणार आहोत. आता बऱ्याच जणांना ऑगस्ट हप्ता न मिळण्याचं कारण म्हणजे आता तुम्ही eKYC तर केले असेल, ते आता करायची सध्या गरज नाही. बऱ्याच जणांना जर असेल तर करून घ्या. तर आता आधार कार्ड ज्यांनी लिंक केलं नाही त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार नाहीत, अशा सूचना आदितीताई तटकरे यांनी दिलेल्या आहेत. त्यांच्या बँक खात्यात पैसे टाकण्यात येणार नाहीयेत हे लक्षात घ्या. जर पैसे पाहिजे असेल तर आधार कार्ड देखील मोबाईल नंबरशी लिंक करा. आता अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार, कोणत्या बँकेत सर्वात आधी पैसे मिळणार त्याबाबतचा व्हिडिओ लवकरच येत आहे. तो बघण्यासाठी जे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकतील त्यांना तो व्हिडिओ बघायला मिळेल. धन्यवाद.